केरळमधली एका लग्नाची जाहिरात गेल्या काही दिवसात जोरदार चर्चेत आहे. जाहिरातीत काय लिहिलंय माहीत आहे का? मुलगी सुंदर आहे, सुशिक्षित आहे, पण सॉफ्टवेअर इंजिनियर्सनी कृपया फोन करू नका. हो, अगदी स्पष्ट लिहिलंय, I A S आणि I P S यांना प्राधान्य. लोक म्हणतायत आता दिसतंय काळ बदलतोय, सरकारी नोकरीवाल्यांची पुन्हा चलती आहे. एकेकाळी जेव्हा घरात लग्नाची बोलणी व्हायची तेव्हा पहिला प्रश्न असायचा, मुलगा काय करतो? आणि उत्तर आलं की सरकारी नोकरी करतो, मग पुढचा प्रश्नच येत नाही. आता पुन्हा काळ बदलतोय, कारण आठवा वेतन आयोग आलाय. भारतात आज असा काळ आलाय की एक सरकारी कर्मचारी ज्याचा पगार पन्नास हजार आहे तो आठव्या वेतन आयोगानंतर थेट एक लाख होऊ शकतो. नमस्कार, मी विहंग ठाकूर. वेतन आयोग म्हणजे केंद्र सरकारनं दर काही वर्षांनी स्थापन केलेली एक समिती. या समितीचं काम म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचे आणि पेन्शनधारकांचे पगार, भत्ते आणि सुविधांचा आढावा घेऊन त्यात बदल सुचवणे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आजवर एकूण सात वेतन आयोग आले. प्रत्येक आयोगाने कर्मचाऱ्यांचा पगार, डी ए, एच आर ए आणि पेन्शन या सगळ्यात मोठे बदल घडवले. आता केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग अधिकृतपणे स्थापन केलाय. या आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि या आयोगाला अठरा महिन्यात अहवाल सादर करायचा आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार ठरवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते फिटमेंट फॅक्टर. हा एक गुणक असतो जो जुन्या पगारावर लावून नवीन पगार ठरवला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक सत्तावन्न होता. म्हणजे जर कोणाचं मूळ वेतन पन्नास हजार असेल तर नवीन पगार पन्नास हजार गुणिले दोन पूर्णांक सत्तावन्न बरोबर उत्तर येतं एक लाख अठ्ठावीस हजार पाचशे. आता आठव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक शून्य ते दोन पूर्णांक एकच्या दरम्यान असू शकतो असा अंदाज वर्तवला जातोय. म्हणजेच पगारात सरासरी नव्वद टक्के ते शंभर टक्के वाढ होऊ शकते. आठव्या वेतन आयोगानुसार सर्वात मोठा बदल म्हणजे फिटमेंट फॅक्टरमध्ये होणारी वाढ. याचा सरळ अर्थ असा की सध्याच्या मूळ पगाराला एक ठराविक गुणक लावून नवीन पगार निश्चित केला जातो. जर सध्याचा मूळ पगार पन्नास हजार असेल तर फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक शून्य ठरवला तर तुमचा नवीन पगार असेल एक लाख रुपये. आता आणखीन दुसरं उदाहरण, जर मूळ पगार पस्तीस हजार असेल आणि फिटमेंट फॅक्टर दोन पूर्णांक अकरा असेल तर तुमचा नवीन पगार असेल त्र्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये. या वाढलेल्या मूळ पगारावरून पुढे महागाई भत्ता म्हणजेच डी ए, घरभाडं म्हणजेच एच आर ए आणि इतर सर्व भत्त्यांची रक्कमही वाढते. म्हणून ग्रॉस सॅलरी साधारण वीस टक्के ते पंचवीस टक्के पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात दुपटीच्या जवळपास वाढ होऊ शकते. पेन्शनधारकांनाही तोच फिटमेंट फॅक्टर लागू होतो. उदाहरणार्थ सध्या जर पेन्शन रुपये तीस हजार असेल आणि नवीन फॅक्टर दोन पूर्णांक शून्य असेल तर नवीन पेन्शन साठ हजार पर्यंत वाढेल. यामुळे जवळपास एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थेट फायदा होईल. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सुमारे अठ्ठावन्न टक्के डी ए मिळतो. आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत हा दर सत्तर टक्क्यापर्यंत वाढू शकतो. नव्या आयोगात डी ए पुन्हा शून्यवर सेट होईल आणि त्यानंतर दर सहा महिन्यांनी नवीन डी ए जोडला जाईल, जसे प्रत्येक वेतन आयोगानंतर होतं. सरकार फॅमिली युनिट नावाचा एक घटकही मोजतं. सातव्या वेतन आयोगात तो तीन होता, पण आता तो चार युनिट्सपर्यंत वाढवला जाण्याची शक्यता आहे. यामुळे पगारात आणखीन तेरा टक्केपर्यंत वाढ अपेक्षित आहे. सरकारचा उद्देश म्हणजे कमी पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना तुलनेनं अधिक वाढ देणं. आठव्या वेतन आयोगामुळे आर्थिक सुरक्षितता मिळेल, कर्ज घेण्याची क्षमता वाढेल, महागाईशी लढण्याची ताकद वाढेल, पेन्शनर्सना स्थैर्य मिळेल आणि सरकारी नोकरीचं आकर्षण पुन्हा वाढेल. म्हणजेच सरकारी नोकरी म्हणजे स्थिर भविष्य ही भावना पुन्हा मजबूत होणार आहे. तर आता समजलं ना केरळच्या त्या जाहिरातीत इंजिनियर्सनी फोन करू नका असं का लिहिलं असेल? कारण आता नवरा हवा तो सरकारी नोकरीतला आणि पगार हवा तो आठव्या वेतन आयोगानंतरचा. हा आयोग केवळ पगारवाढ नाही तर कर्मचाऱ्यांच्या मेहनतीची सरकारी दखल आहे. आता पुढील अठरा महिन्यात आयोगाचा अहवाल येईल आणि दोन हजार सव्वीस पासून नवीन पगार संरचना लागू होण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय तर वेतन आयोगाचा निर्णय फक्त आकड्यांचा नाही, तो प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांच्या मेहनतीचा सन्मान आहे. हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
हे KayChalalay?